आम्ही हिंदू धर्माच्या विरोधात आहोत, हिंदू धर्म आम्हाला मान्य नाही, एवढंच नव्हे तर आम्ही आमचं हिंदुत्व आता मातोश्रीवरून समुद्रात फेकून दिलंय, अशा प्रकारची घोषणा उद्धव ठाकरे यांनी करायलाच हवी असं आमचं म्हणणं आहे. त्याचं कारण एक आहे की पंतप्रधानांनी गणपतीची आरती केली, ह्यांच्या पोटात गोळा आला. गणपतीला एखाद्या भाविक भक्तांनी सोन्याचा मुकुट घातला, ह्यांच्या पोटात गोळा येतो. प्रभू रामचंद्राचा अपमान शरद पवारांच्या समोर झाला, हे काही बोलत नाहीत. स्वामी समर्थाचा अपमान पवारांच्या समोर झाला तरी हे काही बोलत नाहीत. मला असं वाटतं की केवळ राजकीय स्वार्थापोटी मताचं लांगून चालन करण्याची भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतलेली आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांनी आता घोषणाच करावी की आम्ही हिंदू धर्माच्या विरोधात आहोत, आता आमचं हिंदुत्व राहिलं नाही, आम्ही हिंदुत्व फेकून दिलंय.